नमस्कार. बऱ्याच महिलांना हा प्रश्न असतो की नेमकं बाहेर जाताना चेहऱ्याला फाउंडेशन लावावं, बीबी क्रीम लावावं की सीसी क्रीम लावावं, नेमकं काय लावावं? असं आहे की प्रत्येक वेळेस आपण फाउंडेशन नाही लावू जाऊ शकत. म्हणजे जर तुम्हाला कुठल्या मीटिंगला जायचं आहे किंवा तुम्ही रोज ऑफिसला जात असाल किंवा मुलांच्या शाळेमध्ये कुठला कार्यक्रम असेल किंवा तुम्ही साध्या पिकनिकला जात असाल तर तिथे फाउंडेशन कामात नाही येत. फाउंडेशन हे नेहमी ट्रॅडिशनल ड्रेसेसवर किंवा ट्रॅडिशनल साडीवर, म्हणजे थोडक्यात लग्न सराईमध्ये आपण फाउंडेशन वापरत असतो. बऱ्याच महिला बाहेर गेल्यावर चेहरा काळा पडतोय, चेहऱ्यावरचे डाग दिसत आहेत. तर चला आज आपण ह्या विषयावर बोलूया की तुम्हाला नेमकं बाहेर जाताना चेहऱ्याला काय लावायचं आहे आणि काय लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे डाग वगैरे दिसणार नाही आणि तुमचा चेहरा फ्रेश दिसेल. तर नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा पण तुम्ही किंवा तुम्ही रोज ऑफिसला जात आहात किंवा बाहेर जात असाल तर त्या दिवशी तुम्हाला नेमकं चेहऱ्याला काय काय लावायचं आहे. टोनर जे नेहमी सांगत असते, तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला टोनर लावायचं आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की टोनर लावल्यानंतर तुम्हाला एक चांगलं मॉइश्चरायझर तुमच्या स्किनला लावायचं आहे. त्याचं कारण सांगते, जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला एक चांगलं मॉइश्चरायझर लावलं तर तुमचा चेहरा जो आहे हायड्रेट राहील आणि बाहेर गेले तरी पण तो चेहरा कोमजणार नाहीये आणि काळा पडणार नाहीये. सो चांगल्यातलं मॉइश्चरायझर, फेस मॉइश्चरायझर जे आहे जे तुम्हाला लावायचं आहे, ज्याच्यामध्ये मी नेहमी खूप चांगले चांगले नावं तुम्हाला देत असते. पिलग्रिम हे एक खूप चांगलं मॉइश्चरायझर आहे, बायोडर्मा हे एक चांगलं मॉइश्चरायझर आहे फेस मॉइश्चरायझरमध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही ॲक्वा सॉफ्टसुद्धा वापरू शकताय. तर तुम्ही सर्वात पहिले तुमच्या चेहऱ्याला एका चांगल्या मॉइश्चरायझरची लेअर द्या, त्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला सी सी क्रीम ट्राय करू शकताय. सी सी क्रीम हा एक खूप बेस्ट ऑप्शन आहे बाहेर जाताना, खूप लाईटवेट आहे आणि याचा चेहऱ्यावर असा खूप जास्त काय म्हणतात लग्नात जाण्यासारखा ग्लो वगैरे दिसत नाहीये, पण त्यांनी तुमचा चेहरा एकदम प्लेन दिसणार आहे, क्लीन दिसणार आहे, डागरहित दिसणार आहे आणि एक व्हाईटनिंग क्रीम सारखं हे काम करतंय, म्हणजे तुमचा चेहरा बराच काळ गोरा राहतो याच्यावर. तर तुम्हाला सर्वात पहिले टोनर, त्यानंतर मॉइश्चरायझर, एक सनस्क्रीन जे आहे सनस्क्रीन चांगलं लावा. मोस्टली तर सी सी क्रीममध्ये सनस्क्रीन येतच आहे. मी तुम्हाला चांगलं सी सी क्रीम पण सजेस्ट करू शकते. लॅक्मेची सी सी क्रीम खूप जास्त छान आहे. स्पेशली लॅक्मे यासाठी चांगली आहे कारण की याच्यामध्ये बरेच सारे शेड आहे. तुम्ही दुकानामध्ये गेल्यावर तुमच्या चेहऱ्यासाठी योग्य शेड कुठला आहे तो निवडून आणू शकतायत आणि सी सी क्रीम यूज करू शकतायत. फेसेस कॅनडा, ज्यांचा चेहरा खूप जास्त फेअर आहे त्यांनी फेसेस कॅनडाची सुद्धा क्रीम यूज केली तरी पण चालते. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही यूज करू शकते. शक बरेच ब्रँड आहेत ज्याच्यामध्ये सी सी क्रीम अवेलेबल आहे, पण मी जास्त करून सजेस्ट करेल सी सी क्रीममध्ये तर लॅक्मे, कारण की स्वस्त आहे आणि अगदी मस्त आहे. तर तुम्ही लॅक्मेची सी सी क्रीम लावा. त्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला कव्हर करायला अजिबात विसरू नका. सी सी क्रीम झाल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला एक चांगला कॉम्पॅक्ट किंवा एक ट्रान्सलुशन पावडर लावायला अजिबात विसरू नका प्लीज. कॉम्पॅक्ट जर तुम्ही लावला तर कॉम्पॅक्टमध्ये बरेच सारे ऑप्शन्स आहेत तुमच्यासाठी. तुम्ही मॅकचं कॉम्पॅक्ट वापरू शकताय, मॅकचं कॉम्पॅक्ट बेस्ट आहे. कलर इसेन्सचं कॉम्पॅक्टसुद्धा खूप बेस्ट आहे. इन्सलाईटचं कॉम्पॅक्ट तर खूप छान आहे. जस्ट मी आत्ताच ट्राय हां जस्ट मी आत्ताच ट्राय केलं आहे. हे बघा, हे आहे एक इन्सलाईटचं कॉम्पॅक्ट. हे खूपच स्वस्त आहे आणि अतिशय मस्त आहे, तुम्ही हे पण वापरू शकताय. त्याचप्रमाणे तुम्ही लॅक्मीचं पण कॉम्पॅक्ट आहे जे तुम्ही यूज करू शकताय. ट्रान्सल्युशन पावडरमध्ये कुठली पावडर आहे? ट्रान्सल्युशन पावडरमध्ये माझी सर्वात आवडती ट्रान्सल्युशन पावडर आहे तर ती म्हणजे क्रायलॉन आणि इन्सलाईट. इन्सलाईटची तर ट्रान्सल्युशन पावडर अगदी स्वस्त आहे, फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळून जाते. तुम्हाला याच्यातले कुठलेही प्रोडक्ट लागत असतील तर मला नेहमी मेसेज करा, मी तुम्हाला नक्की त्याबद्दल माहिती देत असते. तर तुम्ही बाहेर जाताना ह्या प्रकारचा मेकअप करू शकताय. नेहमी लक्षात घ्या की जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त ओपन पोर्स असतील तर प्लीज तुम्ही मॉइश्चरायझर झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला प्रायमर लावा आणि मग नंतर पुढच्या क्रीम लावा. प्रायमरमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्स जे आहेत तर ते लपतात. पण प्रायमर आणखीन काय काम करते याच्यावर तर मी एक वेगळं सेशन घेतच आहे, बट थोडक्यात एक सांगते. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप सुरकुत्या दिसत असतील किंवा तुमचा चेहरा रखरखीत दिसत असेल, प्लेन दिसत नसेल तर त्यांनी नक्की प्रायमर वापरा. बेस्ट प्रायमर कुठले आहे? शुगरचं प्रायमर छान आहे. त्याचबरोबर एक्झोटिकाचं प्रायमर पण वापरून बघा, नक्की छान आहे. एक्झोटिका मेकअप, भारत का मेकअप म्हणून हे एक प्रोडक्ट आहे, याचं प्रायमर अतिशय सुंदर आहे. रेणेचं बॉलिवूड फिल्टर हे पण प्रायमर खूप छान आहे. असे तुम्ही प्रायमर वापरू शकताय. तुमची मर्जी आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सेटिंग स्प्रे वापरू शकताय, ज्यामध्ये इन्सलाईटचा सेटिंग स्प्रे हा फक्त दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातो, जो तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर जर का स्प्रे केला तर तुमचा जो छान लुक आहे आणि फ्रेशनेस आहे तर तो पाच ते सहा आठ तासापर्यंत टिकू शकतो. सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या विषयावर सेशन हवे आहे हे पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन मी घेत असते. तर आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय हा आहे की तुमचा पण मेकअप खूप काळा पडतो का? जर तुमचा मेकअप काळा पडत असेल तर कोणत्या पद्धतीने तुम्ही मेकअप करा आणि कुठल्या टिप्स टिप्स तुम्ही वापराल. यावरचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि आमचे व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. उद्या मी प्रोफेशनल मेकअप कोर्स घेऊन येत आहे. हा एक शॉर्ट कोर्स आहे ज्यामध्ये मी तुम्हाला ऑफिसला जाताना किंवा तुम्हाला कुठल्या मीटिंग्स वगैरे असल्या मुलांच्या स्कूलमध्ये किंवा तुम्हाला कुर्तीवर जर का एक प्रोफेशनल मेकअप करायचा असेल तर तो कसा करायचा आहे हा मी प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे आणि यामध्ये तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज पण दिलं जाणार आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिकली मी मेकअप करून दाखवेल की तुम्ही कसा मेकअप करायचा आहे. तर तुम्हाला पण जर हे सेशन अटेंड करायचं असेल तर एकोणपन्नास रुपये फी आहे. मला नक्की कॉल किंवा मेसेज करा. मी माझा नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात आणि उद्याच्या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकतात. शेअर मार्केटचे पण क्लासेस चालू झालेले आहेत. तुम्हाला अजूनही ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्याकडे शेअर मार्केटला ॲडमिशन्स घेऊ शकतायत. आणि अशाच सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. मी उद्या तुमच्यासाठी सेशन घेऊन येत आहे की तुमचेही केस बाहेर गेल्यावर खूप फ्रीजी होतात का, खूप रट्ट होतात का आणि तुमचे केस बिलकुल सिल्की नाही आहे का, याच्यावरचं उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.